हा पहा किती सुंदर असं झालेलं आहे. गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून आम्ही केक बनवलेला आहे घरच्या घरीच, असा घरच्या साहित्यात, आणि खूपच सुंदर असा आणि टेस्टी झालेला आहे. हे बघा, बघू शकता. नमस्कार, नयन कलाकृतीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे गहू आणि गूळ वापरून केलेला हेल्दी असा केक. चला तर मग आपण हा केक मी कसा बनवला ते आपण पाहूया. नमस्कार, हे पहा आपल्याला आज मैदा आणि साखरेचा वापर न करता आज आपल्याला केक बनवायचा आहे. असा हेल्दी असा केक बनवणार दाखवणार आहे तुम्हाला. तर त्यासाठी बघा सर्वात प्रथम बघा मी इथे गूळ घेतलाय, पाऊण वाटी गूळ घेतलाय मी. चिक्कीचं गूळ वगैरे घ्यायचं नाही तुम्ही. आणि इथे रूम टेम्परेचरचं दही घेतलंय मी, इथे किती अर्धी वाटी घेतलंय. आणि पाव वाटी मी इथे तेल घेतलंय. इथे तेल कुठचंही उग्र वासाचं तेल घ्यायचं नाही, आपलं साधं तेल वापरायचं आहे. सर्वात प्रथम बघा इथे मी आता मिक्सर जार घेतलाय. आता त्या जारमध्ये मी इथे गूळ टाकणार आहे. हा पाऊण वाटी जो गूळ घेतलाय ना तो मी गूळ टाकून घेते. आता आपण इथे अर्धी वाटी दही घालूया, तेल घालून घेऊया आपण इथे. तेलाऐवजी तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता. तुम्ही बघू शकता सर्व साहित्य मी एकाच वाटीने घेणार आहे. ह्या तर 3 वाट्या पहिलं साहित्य तुम्ही पाहिलेलं आहे स्टार्टिंगचं. आता बाकीचं पण साहित्य मी तसं घेणार तेव्हा तेव्हा तुम्हाला सर्व साहित्य मी दाखवणार आहे. साहित्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरला लावून घ्यायचं आहे. चालू बंद चालू बंद करून आपण घ्यायचं, कारण जास्त फास्ट केला तुम्ही तर बाहेर उडण्याची शक्यता असते, म्हणून आपण चालू बंद करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा मिक्सर लावून झालंय, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. हे बघा अशी पेस्ट करून घ्यायची बारीक आणि या बाउलमध्ये टाकते मी. तोपर्यंत आपण इथे कढई प्रीहीट करून ठेवा. आपण ओव्हनमध्ये करणार नाही आहोत केक, हा कढईमध्ये करणार. तोपर्यंत प्रीहीट करत ठेवा. 10 ते 12 मिनिटं आपण प्रीहीट करत ठेवायची आहे कढई झाकण. आता आपण या केक टीनला आपण इथे तेल लावून घेऊया. मी टीनमध्ये करणार आहे, केक टीनमध्ये. तुम्ही पातेला सुद्धा करू शकता. तेल लावून घ्यायचं, तेल किंवा तूप बटर काही तुम्ही लावू शकता. आता आपण त्यावरती हे बघा गव्हाचं पीठच आपण भुरभुरवायचं आहे. मैदा वगैरे मी इथे कुठेही वापरलेला नाहीये. गव्हाचं पीठ लावून असं घ्यायचं चारी बाजूने आणि असं बघा हे करायचं, त्याला चारी बाजूने असं पसरून घ्यायचं. आणि राहिलेलं जर पीठ बाजूला असतं ना ते बाजूला करून टाकायचं.
हे पीठ जे येतं ना ते बाजूला करायचं. मग त्यामध्ये बघा आपण इथे गव्हाचं पीठ टाकायचं आहे. मी चाळून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, एक वाटी पूर्ण भरून टाकायचं आहे. आता आपण विस्परच्या साहाय्याने चांगलं असं मिक्स करून ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, विस्परच्या साहाय्याने चांगलं असं ढवळून घ्यायचं ते सर्व साहित्य. आणि मी साहित्य सर्व एकाच वाटीने घेतलेलं आहे, पीठ पण त्याच वाटीने टाकलेलं होतं मी. आता आपण त्यामध्ये बघा इथे मी एक वाटी दूध घेतलंय. हे पण रूम टेम्परेचरचंच दूध आहे, मग गरम करून असं दूध मी घेतलेलं आहे, रूम टेम्परेचरवर आणलेलं आहे. ते मी थोडं थोडं करून असं टाकणार आहे त्याच्यामध्ये, जेवढं लागेल तेवढं मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं बघा चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मिठाने कसं आपल्या केकची चव छान लागणार आहे आणि बॅलन्स होतं आपला गोड पदार्थ. आता आपण इथे बेकिंग पावडर घेऊया एका छोट्या चाळणीमध्ये आणि बेकिंग सोडा घ्यायचा आहे. हे बघा, बेकिंग पावडर मी अर्धा चमचा घेतला आणि पाव चमचा घेतलाय बेकिंग सोडा, आणि तो चाळून घ्यायचा आपल्याला. आता आपण चांगलं असं परत मिक्स करून घ्यायचं. बेकिंग पावडर, मीठ टाकलंय, बेकिंग सोडा टाकलाय आणि आता त्यामध्ये मी वेलची पावडर टाकणार आहे. तुम्ही इन्सेन्स पण टाकू शकता. हे बघा, वेलची पावडर मी अर्धा चमचा टाकणार आहे वासासाठी. त्याने कसा सुवास छान येईल आपल्या केकला, मस्त असा. तुम्हाला लागेल तेव्हा मी दूध सांगणार आहे परत टाकायचं आहे ते. हे पहा, मिश्रण थोडंसं असं घट्ट झालंय. मग आता ते राहिलेलं दूध होतं ना ते पण आपण त्यामध्ये टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही, थोडं दूध म्हणजे पूर्ण वाटीभर मला दूध लागलेलं आहे, त्याच वाटीने घेतलेलं आहे मी, एकाच वाटीने सर्व साहित्य. आणि परत दूध टाकल्यानंतर परत मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे पहा, चांगलं मिश्रण एकदम असं फेटून घ्यायचं आहे आपण, कारण कसं आतमध्ये अजिबात गुठळ्या वगैरे काही राहता कामा नये. आता आपण त्यामध्ये हे बघा काही ड्रायफ्रुट्स होते, मी इथे बदाम आणि हे घेतलं, वॉलनट घेतलंय. हे बघा, हे अक्रोड आणि बदामाचे असे बारीक काप करून घेतलेत मी, ते टाकले. तुम्ही कुठचंही ड्रायफ्रूट टाकू शकता, काजू, पिस्ता, मनुके काही टाकू शकता. आता आपण त्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ही पहा कन्सिस्टन्सी अशी तुमची अशी पाहिजे, बघा रनिंग कन्सिस्टन्सी पाहिजे. बघू शकता तुम्ही, असं मिश्रण व्हायला पाहिजे आपलं केकचं, म्हणजे तो केक छान होतो, असा फुलतो व्यवस्थित केक. हे पहा, वरून आता आपण ड्रायफ्रूट्स टाकूया. ते उरलेले होते ते तुकडे करून घेतलेले होते मी, ते वरून असं टाकायचं म्हणजे छान दिसतं. तुम्ही ते टुटी फ्रुटीचा पण वापर करू शकता. मुलांना जे तुमच्या आवडतं ते तुम्ही असं हेल्दी केक असं बनवून देऊ शकता. आता आपण एकदा दोनदा असं टॅप करायचं, म्हणजे आतमध्ये हवा साठणार नाही आणि केक आपला छान होईल.
ही पहा, आपण इथे कढई प्रीहीट करत ठेवलेली होती, ते आपण झाकण असं अलगद काढून घ्यायचं, गरम झालं असणार, असं बाजूला करून ठेवायचं. त्यानंतर बघा इथे मी इथे डिश टाकणार आहे खाली, हे बघा कढईच्या बुडाशी अशी. आणि आपण हे आता टीन ठेवून द्यायचं आतमध्ये, बघू शकता हे बघा. आणि लो टू मीडियम म्हणजे मीडियम गॅसच ठेवायचा, लो नाही ठेवायचा, मीडियम म्हणजे आपण फास्टच्या जर आहे बघा कमी, हे बघा बघू शकता तुम्ही इथे, हे बघा असं ठेवायचं आपण. हे पहा फास्टपेक्षा जरा कमी आपण गॅसवरती ठेवून द्यायचं. 40 ते 45 मिनिटं आपण बेक करत ठेवायचं आहे, मध्ये आपण बघायचं नाही अजिबात. हे पहा 40 मिनिटं झालेले आहेत. आपण आता झाकण उघडून बघूया केक आपला बेक झालाय काय. अरे वाव, मस्तच असा बेक झालाय बघा केक, आणि एकदम फुगलेला आहे, व्यवस्थित असं फुलला आहे. आता आपण यामध्ये सुरी अशी टाकून बघूया. जर सुरीला चिकटला केक तर आपण 5 मिनिटं ठेवायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, सुरीला कुठेही चिकटलेला नाहीये केक. हा बघा, आता आपण गॅस बंद करून टाकूया. आता आपण कढईमध्ये काढून घेऊया कढईमधून, आणि आपण थंड करत ठेवायचं आहे. थंड केल्याशिवाय तो आपण डिमोल्ड वगैरे करायचा नाही, नाहीतर तो तुटणार केक. हा पहा आपला केक आता पूर्णपणे थंड झालेला आहे. थंड झाल्याशिवाय आपण डिमोल्ड करायचं नाही, तरी पण आपण साईडने अशा कडा त्याच्या सोडून घेऊया चारी साईडने. आता आपण या डिशमध्ये डिमोल्ड करूया. हे पहा किती सुंदर असा केक झालाय बघा आपला, मस्त असा. हे बघा बघू शकता तुम्ही, हा बघा खूपच सुंदर असा केक झालेला आहे, एकदम असा नरम एकदम सॉफ्ट झालेला आहे. गव्हाचं पीठ आणि गूळ घालून केलेला केक. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट्स करून जरूर कळवा. हे बघा आपण आता केक आज कट करूया. केक आपण कट केलाय, दाखवते तुम्हाला एक पीस काढून केकचा. हे बघा बघू शकता तुम्ही किती छान असा मस्तपैकी असा नरम झालाय केक. हे बघा चारी साईडने तुम्हाला दाखवते, खूपच सुंदर आणि कलर इतका सुंदर आलाय ना, गूळ घातल्यामुळे त्याचा कलर फारच सुंदर आलेला आहे आणि तेवढाच तो टेस्टीही होतो. असा केक तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.